सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. अमर मुरलीधर पाटील, मुक्काम पोस्ट कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता फुलाची व्हरायटी, फुलाची व्हरायटी कोणती हो?
समृद्धी.
समृद्धी. लागण करून किती महिने झाले?
लागण करून साडेचार महिने.
साडेचार महिने झाले, हे की नाही? हे जर सरीतलं अंतर किती आहे असं?
साडेचार फुट आहे.
साडेचार बाय असं किती अंतरावर लावले?
सव्वा फुटा.
सव्वा फुटावर आहे. आता ह्या जर बघायला गेलो सर, पलीकडं पूर्ण पॅक झालेला आहे, है की नाही?
झालं.
आणि ही लागण किती तारखेला केली सर?
अं, जुलैच्या एंडला केलेले.
जुलै एंडला केली. ज्यावेळेला लागण केली तेव्हापासून ते आतापर्यंत किती पाऊस पडला असेल?
पाऊस विक्रमी झाला म्हणजे बऱ्यापैकी.
झाला. किती दिवस खाडं होतं एवढ्या चार महिन्यात?
एकदा पण नाही कधी उभं
एकही दिवस असा गेला नाही की ज्या दिवशी पाऊस पडला नाही.
नाही.
हे दोन तीन दिवसच माझ्या मते आताशी दोन दिवसच फक्त पाऊस पडला नाही.
उघड.
खरं आहे खोटं आहे?
बरोबर.
है की नाही? एवढ्या है की नाही एवढ्या खराब वातावरणात तुम्ही फुलशेती किती वर्षाला करताय?
चौथं वर्ष आता चालू.
है की नाही? एवढं खराब वातावरण चार वर्षात कधी लागलं होतं का हो?
नाही, पाऊस विक्रमी झाला.
यावर्षी विक्रमी पाऊस झाला, है की नाही? एवढ्या विक्रमी पाऊस झाल्यानंतर एवढं फ्रेश फुल कधी राहतं का हो?
नाही, प्लॉट आमच्याबरोबरच गेलेले आहेत कंप्लीट एकेकाच.
हा, आपल्याबरोबर ज्यांनी लागण केली त्यांचं काय परिस्थिती आहे आज?
गेलेले गेलेले आहेत.
गेले, मग आपलं का राहिलं?
आपले S C T Vedic
वैदिक वापरलं, काय वापरलं, काय वापरलं आणि कसं कसं वापरलं जरा सांगायचं सर.
बेसल डोसला काय वापरलं?
बेसल बेसल डोस पहिला आर एन पी एच आणि कृषामृत तो पहिला टाकला होता डोसाला.
हां हां बर.
नंतर आता Second S एमचा दिलेला
Second basal dose S S M.
S S एमचा बेसल डोस पण दिला आहे.
दिला.
म्हणजे बे चार महिन्यात किती बेसल डोस झाले?
दोन झाले.
दोन बेसल डोस झाले. त्या बेसल डोसचा फायदा काय झाला का हो सर?
झाला, शंभर टक्के झाला.
काय फायदा झाला?
सा फुलाची साईज, संख्या जी आहे कळीची म्हणा, ती भरपूर आहे.
हां आता तुमच्या हातात जे फुलं आहेत, आहे की नाही, किती डझन फुलं आहेत हो साहेब ती?
दोन चारच फुलं आहेत, चारच आहेत.
किती? चारच फुलं. तुमचा हात तर अजिबात दिसेना, आहे की नाही?
बरोबर
एवढी मोठी डाय आहे तिची.
आहे.
आता ह्याचे तोडे किती झाली आता?
आत्ता पंधरा तोडे झाले.
पंधरा तोड्यानंतर एवढी साईज कधी फुलाची मिळते का हो बघायला?
राहीत नाही, राहीत कमीच
नाही मिळत. काय होते, जस जसं वय वाढल तस तसं फुलाची साईज कमी होती,
वाढेल साईज कमी
प्लॉट थकतोय आणि कमजोर होतोय आणि प्लॉट रोगावर जातोय.
तर आहे की नाही, कमजोर होतोय जात.
रोग
तसं आता यांचं उल उलट झालंय, उलट आज उत्पन्न वाढायला आलंय
हां,
वाढ झाली.
आणि रोगराई कमी,
आता इथं बघतोय सर, ह्यात बोट ठेवायला कुठे जागा नाही शिल्लक, आहे की नाही?
बरोबर.
पूर्ण असं पॅक आहे.
ह्यात आता सगळ्या स्टेज आहेत, म्हणजे हार्वेस्टिंगला आलेलं फुल आहे, मिडियम आहे, कळी आहे, कळी उमलाई पण लागल्या, म्हणजे जवळजवळ पाच ते सहा स्टेजमध्ये ह्यात फुलं कळी आहे, है की नाही?
नाही. काय नवीन आहे.
आता आता तुम्ही जे चार ते पाच वर्षाला फुल शेती करताय का नाही, त्या अगोदरचा केमिकलचा अनुभव होता. केमिकल शेती आणि वैदिक शेतीमधला बदल काय हो?
बदल नाही शंभर टक्केच आहे. रासायनिक ते परत रासायनिकच.
हां
आज टाकलं दुसऱ्या दिवशी लागू होणार, परत पाचव्या दिवशी तिचा आणि एक अंश कमी होणार, कमी होणार.
हां ताकद कमी होत्या.
रोगराई जास्त.
म्हणजे तात्पर्य एक ते दोन दिवसासाठी, म्हणजे दारू पिल्यागत आहे म्हणा की दारू पिल्याला माणूस तासाभरात डुलायला चालू करतो आणि सकाळपारी त्याला पेली का नाही माहीत पण नसते.
ते हा दहा रुपयाला दहा रुपयाला हां बोला चालू करतो. नाही नसते.
हे तसं हे रासायनिक आहे. आपलं वैदिक मग जर बघायला गेलो सर, आता बेसल डोस देऊन किती दिवस झाले?
आता पंधरा वीस दिवस झाले असतील.
झाले. आणि अगोदरचा बेसल डोस देऊन दोन महिने झाले आहे की नाही?
दोन महिने झाले, दोन महिने
दोन महिन्यानंतर तिची जी ताकद बघायला गेलो सर, दोन महिन्यानंतर स्वतःची ताकद कशी असते आहे तशी राहते टिकून.
आहेत शहरात.
म्हणजे SCT वैदिक हे सर किती दिवस काम करतो तसं?
दोन नाही का दीड दोन.
दोन महिने झाले करते जास्त.
दोन महिने पूर्ण ताकदीनं काम करतं आणि त्यानंतर माती सुपीक करण्यावर त्याचा भर असते, है की नाही?
बरोबर.
आता आता ही जर आपली जमीन बघायला गेलो सर, कशी आहे जमीन ही?
जमीन पूर्ण खडकाळ आहे, बरोबर बल्डिंग केलेली आहे
पूर्ण खडकाळ बेंडिंग केलेले आहे.
बिल्डिंग म्हणजे काय?
आपली पूर्ण ब्लास्टिंग करून आपली ख खड खडकाळ होती.
खडकाळ जमीन होती सगळी,
ब्लास्टिंग करून सगळं एक मध्ये हे होती वगाळ होती, ते वगळ मोजून घेतात आणि मुरुम टाकला हे सातशे टेलर, सातशे टेलर मुरुम माती नाही, मेनकाट मुरुम आणतो पण असा साधा नाही, तो टाकून सरळ केलेला जमीन
वगळ होती, वगळ. किती मुरुम टाकलाय, माती टाकलेली. हां बर बर बर. म्हणजे ह्या जमिनीत मूळची अंगची ताकद काय नाही,
तर बोर्ड डोक्यावर सर, डोक्यावर उंची आहे या प्लॉटच्या, म्हणजे डोक्यावर एवढे चढवले.
खाली जाऊन
जे पाच फूट चढवलेलं आहे, म्हणजे ह्यात अंगची ताकद काय आहे का हो?
चढवलेलं आहे. काय नाही काय नाही.
नाही. ही जी आहे की नाही? टोटल शेती किती आपल्याला सर?
शेती आता आमची सगळी मिळून एक पाच एकर आहे,
पाच एकर आहे. त्यातली फुल शेती कायम किती असते?
एक एकरभर आहे.
कायम. आता आपले फुलाचे किती प्लॉट आहेत टोटल?
शिवाय एक आहे आणि आता नवीन मधला तिथे एक आहे,
हे इथं बघतोय सर, बघा इथे एक नवीन लागण केली आहे की नाही सर ही?
चार प्लॉट, चार ते पाच प्लॉट.
नवीन केलेलं आहे.
आता ह्या प्लॉटला आपण कधीपासून चालू केलं?
एक थोड्या म्हणजे सुरुवातला केलेलं नाही मी, नवीन निम्म्यातून चालू केलं,
हां, म्हणजे निम्म्यातनं चालू केलं ह्याला, आहे की नाही? आता तो जो प्लॉट बघतोय सर, ह्या प्लॉटला आपण पहिल्यापासून सुरुवात केली, ह्याचा रिझल्ट बघितल्यानंतर त्या प्लॉटला चालू.
चालेल नवीन चालू आहे.
हा जो प्लॉट आहे सर, आता किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
हा पंधरा गुंठ्याचा आहे.
पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यात आपण सुरुवात कशी केली? का डायरेक्टच बेसल डोसपासून सुरुवात केली?
डायरेक्ट बेसून
Direct basal dose. बर. आता एवढं तुम्ही सुरुवातीलाच एकदम वैदिक का वापरलं, असं का वाटलं तुम्हाला की केमिकल सोबत?
हे रासायनिक सर वैतागले होते पूर्ण.
रासायनिक हा म्हणजे रासायनिकचा रिझल्ट कसा आहे, पण एक क्षणभंगूर असतो ते साहेब, ते
हां बर, क्षणिक.
क्षणिक
क्षणिक आज टाकलं टाकतच राहायला लागतं त्याला, कंटिन्यू घालायला लागतं, घालायच वाढणार शंभर टक्के
हां हां कंटिन्यू घालायला लागते. बर, मग त्याच्यामुळे खर्च वाढतो का कमी होतो? खर्च वाढतोय, म्हणजे सारखं द्यावं लागतं, रिपीट द्यावं लागतं ना त्याला, त्यामुळे खर्च वाढतोय.
द्यायला बरोबर आहे.
त्या पटीत उत्पादन येते का?
पण नाही मग ते म्हणतो ना क्षणिक असते थोडं तसे टाईप आहे.
हां बरं, ते घालून जरी असेल सारखं जरी घालायला लागेल त्यामुळे ते काय कंट्रोलमध्ये येत होतं का? रोगराई काय कंट्रोलमध्ये येत?
नाही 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 कंट्रोल.
बर, काय समस्या जाणवायची?
आपले करप्याचंच प्रमाण वाढायचं, रासायनिक मग नत्राचं प्रमाण वाढल्यामुळं करप्याला जास्त
बर,
कोळकी यायचे.
व्हायचं.
म्हणजे साधारण नुसतं ते कवळकी यायची आणि लगेच ते रोगाला बळी पडायचं.
कवळ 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 शंभर
आता बघ,
शंभर
आता बघतोय सर, आता चार महिने झाले सर, खाली ते वरपर्यंत बघतोय पूर्ण हिरवागार प्लॉट आहे. एवढ्या खराब वातावरणात जर केमिकल आपण जर वापरलं असतं काय परिस्थिती झाली असती?
नाही गेला असता शंभर टक्के. समृद्धीचं प्लॉट माझ्याबरोबरच गेलेलं आहे त्याच्याच
आपल्याबरोबर किती प्लॉट होते?
बरेच. आता काय बाहेरले आपल्या मार्केटला कसं मार्केटला समजते हो. माझा पण होता प्लॉट, माझा प्लॉट टिकलेला नाही असं आहे.
अगदी बरोबर,
समृद्धी एक शे व्हरायटी पावसाला नाजूक आहे,
टिकत टिकत नाही,
नाजूक आहे अगदी. बर, आणि नाजूक व्हरायटी लावली ती लावली आणि ज्या वर्षी विक्रमी पाऊस झाला त्याच वर्षी लावली.
टिकत नाही. फुलं लावले
बर,
सक्सेस झाले
सक्सेस झाले.
सक्सेस झाली ती.
सर. आता एवढा प्लॉट आहे, ते वन टाइम तोडत नाही, दोन टप्पा केले त्यांनी आणि
हम्म
दोन म्हणण्याविषयी आता तिसरा चौथा टप्पा झालाय आमचा.
मग आता
तीन सर तीन
म्हणजे
का बरं
सऱ्यात होतो,
आवरतच नाही थोडा.
वसरतच नाही है की नाही?
तीन सऱ्याच होतो.
एवढा लाग लागला ह्याला.
दोन
ह्याच्या ह्याच्या अगोदर
आता ह्या तीन चार टप्प्यात चार टप्पा झाल्यानंतर माल किती निघतो?
चार टप्प्यात एक तीन सरीलाच तीस चाळीस किलो माल निघतो. तीन सरीलाच
किती? तीन सरीला टोटल सऱ्या किती आपल्या?
बारा सरी आहेत,
बारा सरीला म्हणजे तीन सरीला
बारा त्रिके छत्तीस,
तीस चाळीस किलो. तीस चाळीस किलो म्हणजे किती किलो झाला आपला टोटल सरीचा एकदा तोडला तर?
तीस चाळीस किलो
बारा त्रिके छत्तीस, तीनशे साठ किलो निघते, तीनशे साठ
तीन सौ
तीनशे साठ किलो.
किलो,
काय रेट चालू आहे सर आज?
चाळीस पन्नास पन्नास
पन्नास रुपये धरू सर. सर तीनशे साठ किलो पन्नास रुपये किती झाले साहेब? किती?
दहा हजार पंधरा.
पंधरा. पंधरा हजार रुपये एका तोड्याचे झाली सर.
इथनं मागं नाही सर पहिला, पण
झालं.
हम्म.
सुरुवातीला सर हिने शंभर रुपयाने किलो घातला, शंभर दोनशे रुपये किलो घातला.
म्हणजे चार दिवसां चार दिवसांनी रिपीट
सुरुवात कशी किती किलो झाली हो? कशी रुपये कसं किलो दिलं?
मी पार्सल टाकला होता, दोनशे रुपयाने किलो, एक एकशे वीस किलो दिला होता
हम्म. आता
बागेच.
आता आपण मार्केटला घेऊन जातो नाही फुलं, स्वतः घेऊन जाता तुम्ही?
हो, स्वतः घेऊन
ते ते आता जे व्यापारी घेतात त्यांची प्रतिक्रिया काय?
माल चांगला आहे आणि दिसायला बाकीच्यांच्यापेक्षा आपला माल उठावदार दिसतोय, क्वालिटी
क्वालिटी
क्वालिटीच आहे त्यांचं, म्हणजे किपिंग क्वालिटी वगैरे तुम्ही काय असं ठेवून बघितली का हो चार फुलं?
दिसतोय. नाही ती सेंट वाईट ती आता साईजच त्यांची कसं आहे ते व्हरायटी पण राहिली थोडं.
हम्म.
सेंट वाईट आता बारीकच आहेत थोडं सगळ्यांची, त्यामुळे आपल्याला गिऱ्हाईक
हम्म. बर, बारीक का राहिली ह्याचं कारण अभ्यास अभ्यास केला का सर तुम्ही? आता सेंट व्हाईट सर आपले पण व्हिडिओ आहेत, त्याची फुलं किती असायची, केवढी मोठी असायची, टपूर असायची.
हो हो मोठे मोठे असेल
त्या व्हरायटीचा दोष नाही साहेब, त्याला जे तुम्ही पोषण देणार आहे
पोषण
पोषण पोषण बरोबर आहे.
त्याचा दोष आहे. आता
मग तेच
हे जर प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं तर काय होईल हो? काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं होणार सगळ्यांचं, चांगलं
हा, काय होईल?
होणार शेतकऱ्याचं बी चांगलं होणार हो.
हम्म आणि माती सुद्धा काय होईल हो?
माती काय बलवान होणार म्हणजे तुमची शेत
आणि हे साहेब एवढ्या खडकाळ जमिनीत तुम्ही जर विक्रमी उत्पादन घेत असाल आणि ज्यांची जमिनी सुपीक आहेत त्यांनी जर हे SCT वैदिक वापरलं तर काय होईल?
एक नंबरच ते. मग काय बघायचं
चमत्कार.
सर. हे भावभाव एकदम कष्टाळ आहेत.
चमत्कारच.
हम्म
हिने एवढा थोडी क्षेत्र आहेच नाही, पण थोड्या क्षेत्रावर हिने चाळीस लाखाचा बंगला बांधलाय, चाळीस लाखाचा बंगला बांधलाय.
हम्म किती? चाळीस लाखाचा बंगला. किती एकर शेती? फक्त पाच एकर शेतीवर चाळीस एकर.
पाच एकर आहे आता फुल फुल शेती फुल शेती ऊस आहे सगळं.
पाच एकर आहे फक्त, त्यात फुल शेती, फुल फुल शेती
बाकीच्या शेतीवर तुमचं लक्ष नाही.
नाही नाही
नाही नाही
आता हे बाकी सगळे ऊस वगैरे असेच पिक आहेत,
फक्त फुल शेतीवर.
ऊस वगैरे ऊस वगैरे
म्हणजे जी नगदी पिकं आहेत, पैसे देणारी पिकं फक्त एकच एकर आहे.
एकर
बरोबर
म्हणजे एक एकरावर जर आपण लक्ष दिलं प्रामाणिकपणे आणि जर योग्य पोषण दिलं तर आपण काही पण करू शकतो.
शकतो बरोबर.
सर. याला
आता साहेबांची स- फवारणी सांगितली तुम्हाला, instant charger, flower charger, फ्ला फ्रूट चार्जर आणि एनर्जी बुस्टर आहे की नाही?
बरोबर. एनर्जी गोष्ट.
ह्याचा स्प्रे दिल्यानंतर काय बदल झाला हो?
तिसऱ्या दिवशी माल मी जी पहिला तोडा केला एकशे वीस किलोचा, त्यानंतर जी फवारणी घेतली दुसऱ्या दुसऱ्या दिवशी घेतली लागली, तर तिसऱ्या दिवशी माझा आणि परत माल कंटिन्यू सारखा चालू झाला.
हम्म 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 आहे असा माल चालू झाला.
चालू
लवकर येते काढायला.
म्हणजे त्या इन्स्टंट इन्स्टंट चार्जर काय काम करते, लगेच रिझल्ट देते तुम्हाला, क्विक ऍक्शन, लगेच ऍक्शन.
रिझल्ट रिझल्ट शंभर शंभर
असं कुठलं प्रोडक्ट तुम्ही बघितलं होतं केमिकलमध्ये? आज मारल्या आणि लगेच उद्या तुम्हाला लगेच फुलकाची संख्या वाढल्या.
केमिकल नाही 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 नाही.
नाही, वाढल्यात आहेत, रिझल्ट बघितला त्याचा, वाढल्यात.
हा हा
पण ते चार आठ दिवस तोडलीत फुले
हा
बागावर परिणाम.
की बाग बाग ती आहे का नाही ते आठ दिवसांना आम्हाला असं समजत नाही.
थकत्या थकत्या
म्हणजे जसं स्टेरॉइड घेतल्या म्हणे,
हा, ते
बरोबर.
स्टेरॉइड घेतलं की माणसानं काय होतं, ऑलिम्पिक मध्ये पहिला नंबर येईल, त्यानंतर तो पहिल्या स्वतःच्या पायावर चालू सुद्धा शकत नाही,
आम्हाला नाही नाही कसं
नाही नाही.
असं का माहिती? केमिकल एक आहे, स्टेरॉइड आहे.
बाग आम्हाला ती कव्हरेज व्हायचं नाही आणि नंतर त्याच्यावर रोगराईने जास्त प्रमाणात त्याचं म्हणजे पुढे आम्हाला लक्षात यायचं फार कमी आले आता, असं प्रकार व्हायचं त्याचं.
बर, आहे नाही,
प्लॉटची लाईफ कमी हो.
ते झाड तिची नाही ती झाड दिशेने जायचं असं प्रकार व्हायचा.
बरोबर. म्हणजे जी लाईफ कमी होते म्हणा की, आहे की नाही?
हा, आता कमी झाली आमची.
आता फवारणी किती दिवसात घेताय सर?
आता आम्ही मला वाटते महिन्यात एक दोनदाच घेतली असली तर फवारणी, एकदा दोनदाच
किती अगोदर केमिकल ज्यावर होते त्यावर किती दिवसाला फवारणी?
आठवड्यात अशा दोन फवारण्या व्हायच्या आमच्या त्या. बुरशीनाशक असून दे, कीटनाशक असून दे, सारखं ते चालूच असायचं, बंद नसायचं.
आठवड्यातून दोनदा. बर, म्हणजे रोगावर काम, राम सर म्हणतात बघा, ज्यावेळेला आपण कमजोरीवर काम करतो त्यावेळेला रोगावर काम करायची गरज नाही.
नाही.
तुम्हाला ही टेक्नॉलॉजी कधी कळाली हो?
हे आम्हाला विजय साहेब आम्हाला भेटले ते एकदा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरुवात केली.
बर, केली. तुम्हाला असं वाटलं नाही का आपण आता एवढं केमिकल शेती केली, हे वैदिक शेतीनं काय आपलं सरळ होईल असं वाटलं नाही कधी? शंका आली नाही का तुम्हाला?
शंका नाही म्हणजे आम्हाला कसं, आम्हाला पण तिथे एक हा होती नाही की बाबा आम्हाला पण माल रासायनिक मुळे झटक्यात निघावा, पण त्याचा आम्हाला काय ह्याच्यावर इफेक्ट बागावरती इफेक्ट व्हायचा नंतर, ते आमच्या लक्षात यायचं नाही.
बर, हम्म, बर,
मग आमचा समजा एक दोन टन माल निघतोय, दोन टन निघाला की आम्ही म्हणायचं जादा निघतोय.
हम्म हम्म
पण आता असं होणार की हे वापरल्यानंतर बाग पण चांगली राहणार आणि उत्पन्न पण वाढणार
हा, म्हणजे काय
आणि शारीरिक त्रास काय हे होणार नाही, आता होत नाही.
नाही अगोदर वैदिक मुळे काय झालं माहिती आहे का सर? माती सुपीक झाली, त्यामुळं पीक काय झालं, पैलवान झालं. झालं का नाही?
हा
हे रोग कधी कमी होतात हो? स्प्रे कधी कमी होतात? ज्यावेळेला रोग कमी झाल्यानंतर.
हा
रोग कधी कमी झाले आपली, पीक पैलवान झालं.
हा पहिला
पैलवान झाल्यावर
पहिले माती पैलवानी झाली, नंतर पीक पैलवान झालं. आता साहेब बघतो हे असं वाटतं की काहीतरी ह्याच्यावर अंतरलंय, पांघरलंय, आहे का नाही?
हा
असं पांढरं हे असते काय म्हणते त्याला,
बघेल ते सगळं पांढरा
गालीच्या
गालीच्या, असं वाटतंय, हे का नाही?
गाडीच्या.
होय.
एवढा लाग कधी लागत होता भाऊ ह्या स्टेजला?
नाही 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 लाग पण नाही.
हा
आणि हे कसं आहे, सेटिंग जे आहे ते जास्त प्रमाणात.
हा आता बघतोय साहेब तुम्ही दोन्ही बाजून तारण आणि ह्यानं बांधलेलं आहे का नाही, हे दोरीनं बांधले तरी सुद्धा हे कंट्रोल होईना झाले बघा, ह्यातनं आणि बाहेर यायला लागले.
होय
बाहेर येते ना.
अगदी खालून पासून ते वरपर्यंत कुठं जरी बघितलं तर एकसारखा माल लागलेला आहे.
होय.
तर तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहे सर, फुल शेतकरी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
आम्ही कसं आता आम्ही वापरलंय, त्याचा वापर करा जास्त प्रमाणात, आपली सुपीकता पण रानं पण चांगली होतील आणि आपल्याला पण त्रास होणार नाही आणि उत्पन्न वाढते आणि जे आपल्याला कष्ट आहे ते कष्ट पूर्ण कमी येते, कष्ट कमी आणि उत्पन्न जास्त, पैसा का ते उत्पन्नाचं मिळणारच आहे आपल्याला, तर हा कष्ट कमी आणि उत्पन्न जास्त मिळते याच्यात.
हां हं बर हं बरोबर आहे, जास्त मिळणारच आहे. काय जर केलं तर पैसे येणार आहेत, परंतु हो का, पैसे नुसते मिळून तुम्ही काय उपयोगाचं आहे का? माती सुद्धा सुपीक ठेवणं तितकीच गरजेचं आहे.
नाही, हा माती सुपीक होते चांगली.
बरोबर. तर तुमच्या बंधुराजांनी सांगितलं आहे की नाही, त्यात काय तुम्हाला काय सांगायचं आहे वेगळे पण काय?
बरं. काय वेगळे पण आहे, सेमच आहे. काय म्हणजे कंडिशन आहे ते आता प्लॉटची ना, त्या त्या बघितल्यावरच कळते ना.
तुम्ही एस सी टी वैदिकडे वळाला कसं?
विजय सरांच्या मुळेच.
बरं सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. विजय आनंदराव कोईडे, राहणार कुरुकली, ऐश्वर्या ॲग्रो कुरुकली.
हां बरोबर, Mobile number.
Mobile number चौऱ्याण्णव झिरो तीन शेहेचाळीस पन्नास एकाहत्तर.
हां हो. तर तर आपण ह्या प्लॉटला सर एस सी टी वैदिक वापरलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती?
प्लॉट टिकला नसतं, शंभर टक्के टिकलाच नसता.
हां, एवढा खराब वातावरण तर अजिबात टिकलं नसतं, आहे की नाही? ठीक.
आपल्याला तरी म्हणजे कसं आहे, कोल्हापूर सोडून पुढे जे पाऊस आहे त्याच्यापेक्षा पण आणखी कोल्हापूरपासून इकडे पाऊस जे आहे तो
हां हां
कोकणपट्टा लागतो, कोकण कोकणपट्टा लागतो.
कोकणपट्टी टाईपच आहे आपल्याकडे, पाऊस जोरात.
एकही दिवस खाडं नसते. माझ्या मते पाऊस बंद होऊन किती दिवस झाले आता?
आत्ता या मध्ये चालूच होता त्यात आठवडा
आठवडा झाला असेल, आठवडा झाला असेल.
आठ दिवस झाले फक्त पाऊस बंद होऊन, आणि हे पहिल्यापासून प्लॉट असा फ्रेशच आहे.
झालं असं असं.
फ्रेश आहे, fresh.
Okay, thank you, best of luck sir.
हं.